चला, नवीन लिंकवरून आपण या ठिकाणी जॉईन केलेलं आहे. जुनं लेक्चर आपलं अचानक बंद झालं. Banking बघतोय आपण. काही प्रश्न आपले झाले, एक चार प्रश्न झाले होते. पुढच्या प्रश्नाकडे मी जातोय. ओके, चला पुन्हा नव्याने या ठिकाणी जॉईन व्हा. नवीन लिंक जी आहे ती या ठिकाणी क्रिएट केली मी. आवाज येतोय का मला एकदा सांगा, सुरुवात करता येईल आपल्याला. कंबाईन प्री आणि एम पी एस सी प्रीचा या ठिकाणी आपण हा सिलेबस कव्हर करतोय. झालेले प्रश्न आपण बघतो आहे. चला, नवीन याला जॉईन होऊन जा सगळ्यांनी. पटपट पटपट. आवाज येतोय का मला एकदा सांगा बरं पटापट. मलाच कळत नाही जॉईन झाला आहेत की नाही तुम्ही. अरे यार, दिसतंय का? आवाज येतोय का मला सांगा नवीन लिंकवर, नाहीतर मग आवाज येतोय का? पटकन पटकन पटकन. ओके, येतोय ना? चला, मलाच दिसत नाही, आता मी सुरू करून टाकतोय, माझ्याकडे का दाखवत नाही, पण तुम्हाला आवाज येतोय. भारतीय नाणे बाजारामध्ये बघा या ठिकाणी आपण बँकेच्या ज्या सुधारणा झाल्या एकोणीसशे ब्याण्णव मध्ये त्या सुधारणा बघत होतो. काय एकोणीसशे ब्याण्णवच्या बँकिंगच्या ज्या सुधारणा आहेत त्या आपण बघत होतो. त्यामध्ये काही सुधारणा आपण बघितल्या होत्या आणि काही आता आपण पुन्हा पुढच्या बघतोय राहिलेल्या. बघा, बँकेमध्ये एफ डी आयला या ठिकाणी संमती भेटली. सार्वजनिक बँकांचे काही अंशा खाजगीकरण केलं गेलं. याचा भाग एक आहे ना, तुम्हाला ऍपवर मी टाकतो भाग एक भाग दोन असं आपण बँकिंगचं करूया. तंत्रज्ञानाचा वापर या ठिकाणी वाढवला. एसबीआयच्या सहयोगी बँकांचं विलिनीकरण या ठिकाणी केलं आणि एसबीआयची मालकी ही भारत सरकारकडे हस्तांतरित केली. बदल काय होत आहे ते लक्षात घ्या, बदल लक्षात घ्या या ठिकाणी. आता भारतीय नाणे बाजारामध्ये परदेशी बँकांना मुक्त प्रवेश असावा अशी सूचना कोणत्या समितीने केली? बघा बरं, नरसिंहम, व्यंकटरामन, नरिमन, रंगराजन. परदेशी बँका आमच्या देशात येऊ द्या असं कोण म्हणतंय? प्रश्न भारी आहे आणि उत्तर जमलं पाहिजे. पाच नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. परदेशी बँकांची दार, त्यांना परदेशी बँकांना दार खुलं करण्याचं कोणी सांगितलं? नरसिंहम कमिटीने सांगितलं. म्हणजे भारताच्या Banking व्यवस्थेमध्ये ना फार मोठे बदल जर कोणामुळे झाले असेल तर या न यम नरसिंहम कमिटीमुळे झाले. आणि या वित्तीय क्षेत्रविषयक सुधारणाविषयक समितीवर तुम्हाला सातत्याने प्रश्न येणार आहे. यांनी अग्रक्रम क्षेत्राची व्याख्या केली, म्हणजे करावे असं सांगितलं. अग्रक्रम क्षेत्र काय आहे ते जरा तुम्ही व्यवस्थित ठरवा असं यांनी या ठिकाणी सांगितलं, ते आम्हाला माहित असलं पाहिजे अग्रक्रम क्षेत्र. त्याच्यानंतर सार्वजनिक क्षेत्रातील बँकांना अधिक स्वायत्तता द्या असंही म्हटले. दूरदर्शी निकष लागू करा हा एक मुद्दा यांनी मांडला. त्याच्यानंतर व्याजदराची संरचना ही बाजाराधिष्ठित करा, मार्केटवर आधारित करा आणि बँकांना स्वतःचे व्याजदर ठरवण्याची संमती द्या. खाजगी क्षेत्रात नवीन बँका ते आपण बघितलं. मालमत्ता पुनर्रचना निधी स्थापन करा ही फार महत्वाची शिफारस यांची होती. कर्ज वसुली न्यायाधिकरण स्थापन करा, जे एनपीए वगैरे होतं ना त्या संदर्भात यांचा हा मुद्दा महत्वाचा होता. शाखा परवाना पद्धत रद्द करा, म्हणजे प्रत्येक शाखा सुरू करायची मग त्याला वेगळा परवाना घ्या, ती पद्धतीची गरज नाही. चतुस्तरीय Banking संरचना भारतामध्ये असावी. राष्ट्रीयकरणाची प्रक्रिया थांबवावी. खाजगी क्षेत्रामध्ये नवीन बँका स्थापन करण्याला संमती द्यावी. परकीय बँकांना भारतामध्ये येण्यास मुक्त प्रवेश द्यावा. तुम्हाला नरसिंहम समिती समितीच्या शिफारसी विचारल्या जातात, वारंवार विचारल्या जातात, कारण हे आहेच तेवढं महत्वाचं, वारंवार विचारल्या जातात आणि तुम्हाला या ठिकाणी मला वाटतं हे जमलं पाहिजे, हे जमलं पाहिजे, महत्वाचं आहे, कामाचं आहे. ओके, मी पुढे जातोय. पुढचा मुद्दा तुमच्या समोर काय मित्रांनो, कंबाईन आणि राज्यसेवा या दोन्ही बॅचेस आपण चालवतोय. अभ्यास कट्टा ॲपवर आहे, त्या तुम्ही दोन्ही बॅचेस जॉईन करू शकतात. मी पुढच्या मुद्द्याकडे जातोय. भारतीय बँकांच्या एकूण कर्ज पुरवठ्यापैकी अग्रगण्य क्षेत्राकरता किती कर्ज पुरवठा अपेक्षित आहे? बघा कधी आलाय, दोन हजार पंधरा ला हा प्रश्न आहे. अग्रगण्य क्षेत्र तुम्हाला सांगितलं, अग्रगण्यमध्ये काय काय येतं ते आपल्याला समजून घ्यायचंय. अग्रगण्यमध्ये काय काय येतं ते समजून घ्यायचं. आवाज येतोय का, दिसतंय का व्यवस्थित? जरा व्हिडिओ क्वालिटी वाढवा थोडी, मोठाले प्रश्न आहेत ते, त्यामुळे थोडंसं तीनशे साठ मध्ये बघितलं तर मला वाटतं दिसेल व्यवस्थित. मला अग्रक्रम क्षेत्रात किती टक्के कर्ज पुरवठा सध्या अपेक्षित आहे असं तुम्हाला विचारलेलं आहे आणि तो चाळीस टक्के शिफारस केली होती, चाळीस टक्क्यावरून दहा टक्क्यावर आणण्याची, पण ती मान्य झालेली नाही, मी तुम्हाला सांगितलं आधीच, त्याच्यामुळे इथे प्रॉब्लेम नका करू देऊ. ओके, पुढे अग्रक्रममध्ये काय काय येतं बघा. कृषी क्षेत्र येतं सगळ्यात महत्वाचं, सूक्ष्म लघु मध्यम उपक्रम येतात, गृहनिर्माण येतं, शिक्षण येतं, निर्यात कर्ज, सामाजिक पायाभूत उत्पन्न, पुनर्निर्मितीक्षम ऊर्जा. अग्रक्रम क्षेत्रामध्ये काय काय येतंय लक्षात ठेवावं लागेल. इंटरेस्टिंग आहे. आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, के एस कृष्णमूर्ती एकोणीसशे साठ ला यांनी अग्रक्रम क्षेत्रासंदर्भात काय सांगितलं? सर्व व्यापारी बँकांना अग्रक्रम क्षेत्राला चाळीस टक्के कर्ज पुरवठ्याचे लक्ष्य पंच्याऐंशी पर्यंत पूर्ण करा असं कोण म्हणतंय? कृष्णमूर्ती समिती म्हणते. पुढे सी एस मूर्ती कार्यगट दोन हजार सातचा यांना अग्रक्रम कर्ज पुरवठ्याचं परीक्षण करण्यासाठी नेमलं. नायर समिती दोन हजार अकराची लक्ष्य आणि उपलक्ष्य लागू केले. परकीय बँकांचे दोन गट यांनी केले आणि अग्रक्रम क्षेत्राला कर्ज पुरवठ्यासाठी दोन हजार वीस ला नवीन मार्गदर्शक तत्वे व्यापारी बँका, आर आर बी, लघुवित्त बँका, नागरी सहकारी बँकांसाठी जाहीर केली गेली. म्हणजे अग्रक्रम क्षेत्रामध्ये सातत्याने सरकारचं लक्ष आहे, त्या ठिकाणी जास्तीत जास्त कसा कर्ज पुरवठा होईल त्यावर सरकार सातत्याने लक्ष देत असतं, हे लक्षात ठेवा. बघा या ठिकाणी कशा पद्धतीची लक्ष आहेत. आता अग्रक्रममध्ये सुद्धा आहे ना, कृषी आणि इतर असे भाग त्या ठिकाणी आहेत. त्याच्यात पुन्हा भारतीय बँका, परकीय बँका, प्रादेशिक ग्रामीण बँका, लघुवित्त बँका, प्रत्येकाला वेगळे थोडेसे उद्देश आहेत. म्हणजे एकूण चाळीस टक्के कर्ज तुम्ही दिलं पाहिजे. ओके, पण याच्यामध्ये कृषीला किमान अठरा टक्के तुम्हाला द्यावंच लागेल, सूक्ष्म उपक्रमाला साडेसात टक्के आणि दुर्बल घटकांना बारा टक्के, हा कमीत कमी तुम्हाला हे करायचंच आहे. प्रादेशिक ग्रामीण बँका, लघुवित्त बँका त्यांना सुद्धा या ठिकाणी एक टार्गेट्स ठरवून दिले होते, ते आम्हाला माहित असलं पाहिजे. पुढचा प्रश्न काय, Banking क्षेत्रातील सुधारणाच्या संदर्भात यम नरसिंहम यांच्या अध्यक्षतेखाली नेमलेल्या समितीने आपला अहवाल एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये सादर केला. Banking क्षेत्र मजबूत होण्याच्या संदर्भात कोणत्या सूचना या समितीने अठ्ठ्याण्णवच्या अंतर्गत केलेली नव्हती? बघा यम नरसिंहम, आम्ही एक बघितली कमिटी, म्हणजे यांच्याच अध्यक्षतेखाली एक एकोणीसशे ब्याण्णवची, आणि पुन्हा कमिटी स्थापन केली यांच्याच अध्यक्षतेखाली एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ला. दोन दोन वेळा स्थापन झाल्या, ते दोन्ही लक्षात ठेवा. मग दुसऱ्या वेळेस त्यांनी कोणत्या त्याच्या अठ्ठ्याण्णवच्या ज्या Banking क्षेत्र सुधारणा हे आहे तिथे दुसऱ्या वेळेस कोणत्या शिफारशी केल्या होत्या ते तुम्हाला माहित असलं पाहिजे. पहिलं, भांडवलाचा पुरेसा पुरवठा होण्याच्या संदर्भात नवीन आणि योग्य नियम लागू करणे. बघा, भांडवलाचा पुरेसा पुरवठा, शासकीय अंदाजपत्रकातून बँकाच्या भांडवलाची पुनर्स्थापना करणे, दोन हजार पर्यंत सर्व बँकांची अकार्यक्षम मालमत्तेची पातळी एनपीए ची पाच टक्केपेक्षा खाली आणणं, दोन हजार दोन पर्यंत ती तीन टक्केपेक्षा खाली आणणं, प्राधान्य क्षेत्र कर्ज देण्याच्या पतपुरवठ्यावरील व्याज अनुदान घटकामध्ये पूर्णपणे कपात करणे. कोणत्या शिफारशी केल्या नव्हत्या असा प्रश्न विचारला, उलट्या पद्धतीने हे गेले. बघा या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, भांडवलाचा पुरेसा पुरवठा व्हावा म्हणून नियम लागू करा हे म्हटले, बरोबर. शासकीय अंदाजपत्रकातून बँकांच्या भांडवलाची पुनर्स्थापना करणे हे मात्र यांचं इथे नव्हती शिफारस. हा दोन हजार पर्यंत एनपीए पाच टक्क्यापेक्षा खाली आणायचा, तीन पर्यंत तीन टक्क्यापेक्षा खाली आणायचा म्हटले होते हे. पुढे प्राथमिक क्षेत्रासाठी जो पतपुरवठा आहे त्याच्यावर व्याज अनुदान घटक आहे त्याच्यामध्ये पूर्णपणे कपात करा असं सुद्धा म्हटले. फक्त दोन नंबरचं विधान चुकीचं होतं. बघा यम नरसिंहम कमिटी एकोणीसशे सत्त्याण्णव ला या ठिकाणी स्थापन झाली, दोन नंबरच्या तेच आहेत. कमिटी दोन हिला म्हटलं गेलंय, ते तुम्हाला माहित असलं पाहिजे. आता इथे Banking क्षेत्र सुधारणा विषयक समिती म्हटलं, एकला काय म्हटलं होतं आपण? एकला वित्तीय क्षेत्र सुधारणा म्हटलं होतं. वित्तीय हा शब्द वेगळा आहे, Banking हा शब्द वेगळा आहे. वित्तीय हा व्यापक शब्द आहे, Banking त्याच्या अंतर्गतचा शब्द आहे, लक्षात घ्या. दोन्हीमध्ये बदल आहे. यम नरसिंहम अठ्ठ्याण्णव ला अहवाल सादर होतोय. Banking क्षेत्राचं परीक्षण करायचंय, वित्तीय व्यवस्थेला बळकटी द्यायची आहे, तिला स्पर्धात्मक बनवायचंय, म्हणून एक कार्यक्रम तयार करावा म्हणून ही समिती स्थापन झाली होती, बँका बळकट करणं त्यासाठी.
उद्देश होता की बँका अधिक मजबूत त्या ठिकाणी करायची आहे, Banking व्यवस्था मजबूत करायची आहे, भांडवलाचा पुरेसा पुरवठा त्या ठिकाणी करायचा आहे, नवीन योग्य नियम लागू करायचे आणि हे एनपीए पाच टक्के दोन हजार पर्यंत, दोन हजार दोन तीन पर्यंत एक तीन टक्क्यापर्यंत आणायचं आहे. नॅरो बँकिंगचा प्रवेश प्रयोग स्वीकारा. बघा, ही नॅरो Banking एक नवीन लक्षात ठेवा. लघुउद्योगाच्या गरजेसाठी लहान बँका स्थापन करा. बघा नरसिंहम टू काय म्हणतायत, आजारी बँकांना अकार्यक्षम बनवणे शक्य न झाल्यास आणि अर्थक्षम बनवणे शक्य न झाल्यास त्यांना बँकांमध्ये विलीन करण्याऐवजी बंदच करून टाका. जे आजारी बँका आहेत त्या बंद करा, विलीन करू नका, असं कोण म्हणते? नरसिंहम कमिटी टू म्हणते. लहान लहान गोष्टी तुम्हाला माहित असल्या पाहिजे, लहान लहान बाबी आहेत आणि यावर प्रश्न येणार आहे, आजही येत आहेत, येत राहणार आहे, कारण यांनी आपली Banking सिस्टीमच बदलवून टाकली आहे नरसिंहम एक आणि दोन कमिटीने. पुढे Banking क्षेत्राच्या संदर्भात कोणत्या राज्याचा वाटा ठेवी जमा करण्यामध्ये सर्वात जास्त आहे? आता हा एकदम जुना दोन हजार सतराचा प्रश्न आहे. आता सध्या तुम्ही लेटेस्ट मधले मुद्दे बघू शकतात. त्यावेळेस महाराष्ट्र होता, सध्या कोण आहे बघा, एकोणीसशे पंच्याण्णव आहे. बँक ग्राहकांच्या विवादांचा स्वस्त आणि जलद निपटारा करण्यासाठी काय सुरू केले गेले एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये? विवेकपूर्ण नियम, ग्राहक सेवा समिती, Banking Lokpal योजना, आंतरराष्ट्रीय लेखा पद्धती. वन लाईनर प्रश्न आहे आणि हा सरळ सेवेच्या एक्झामला सुद्धा विचारला गेलेला प्रश्न आहे. महत्वाचा मुद्दा आहे Banking Lokpal योजना आपण त्याला म्हणतो, Banking ऑम्बुड्समॅन स्कीम आपण त्याला म्हणतो. जून एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये आरबीआयने ही योजना लागू केली. Banking सेवामधील त्रुटी विरुद्ध ग्राहकांच्या तक्रारीचे जलद आणि कमी खर्चात निवारण करण्यासाठी ही योजना होती. असे दहा लोकपाल सध्या देशामध्ये कार्यरत आहेत. किती? दहा लोकपाल देशामध्ये कार्यरत आहेत, तुम्हाला माहित असले पाहिजे. भारतीय व्यापारी बँक प्रणालीमध्ये कोणत्या खालीलपैकी बाजारपेठेचा कोणता भाग हा वृद्धिकारक आणि नफा मिळवून देणारा आहे? बघा, वृद्धिकारक आणि नफा मिळवून देणारा भारतीय व्यापारी बँक प्रणालीमधला बाजारपेठेचा भाग mutual fund, mobile banking, retail banking, internet banking. नफा मिळवून देतोय, वृद्धिकारक आहे. भारतीय व्यापारी बँकाचा भाग कोणता आहे? प्रश्न भारी आहे बघा. आता तुम्ही म्हणाल सध्या म्युच्युअल फंड चर्चेत आहे, पण बँके संदर्भातला म्हटलंय जो रिटेल Banking आहे ना तिथे सगळ्यात जास्त नफा बँकांना होत असतो, माहित असलं पाहिजे. काय भानगड आहे रिटेल Banking, समजून घेण्याची गरज आहे. लहान लहान मुद्दे, एक एक मुद्दा आपल्याला व्यवस्थित समजून घ्यायचा. रिटेल Banking कशाला म्हणतो आम्ही, कशाला म्हणायचं रिटेल Banking? बँकांनी ग्राहकांना पुरवलेले जे मूलभूत Banking आणि वित्तीय उत्पादनं आणि सेवा आहे, थोडक्यात हे जे ग्राहक आहे ना तुम्ही आम्ही सामान्य ग्राहक, यांना जी बँका सर्व्हिस देतायत ना त्या म्हणजे रिटेल Banking. म्हणजे मोठे उद्योगधंदे वगैरे काही नाही, सामान्य ग्राहक जो आहे ना तिथे सगळ्यात जास्त नफा बँकांना भेटतो, सगळ्यात जास्त नफा तिथे भेटतो. काय करतात बँका? जास्तीत जास्त ग्राहकांना त्या ठिकाणी हे करतात, त्यांना उत्पादन सेवा देतात आणि छोटे व्यवसाय उद्योग त्या ठिकाणी राबवतात असं म्हटलंय. मग एकाधिक उत्पादने आणि सेवा यामध्ये असेल, म्हणजे आपलं करंट अकाउंट असेल, सेव्हिंग अकाउंट असेल, वैयक्तिक कर्ज असेल, क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड, या सगळ्यामधून बँका पैसे कमवतात.
मुदत ठेवी, तारण, वितरणाची चॅनल आहे, म्हणजे बँक शाखा, वेबसाईट वगैरे वेगवेगळ्या याच्यातून, कॉल सेंटर याच्यातून त्या ठिकाणी बँका हे सगळं मार्केटिंग करतात. पुढे एकाधिक ग्राहक गट जो आहे, व्यक्ती, घरे, विश्वस्त संस्था, लघुउद्योग यांना सुद्धा या ठिकाणी ते याच्यामध्ये घेतात. आपल्या तक्रार किंवा सल्ल्यासाठी तुम्ही बँक शाखेत जाऊ शकतात. ई Banking सेवा पुरवली जाते ग्राहकांना, तिथून सुद्धा बँका ज्या आहेत स्वतःचा नफा कमवत असतात आणि रिटेल बँकेतून सगळ्यात जास्त बँकांना फायदा होत असतो. आता विकास वित्तीय संस्था स्थापन करण्यात आल्या, कारण त्या विकास वित्तीय संस्था कशासाठी स्थापन केली? अकरा नंबरचा प्रश्न तुमच्यासाठी आहे, विकास वित्तीय संस्था कशासाठी स्थापन करण्यात आल्या? प्रश्न तुमच्या समोर आहे, ऑप्शनही तुमच्या समोर आहे. पहिलं, अल्प मुदतीचा निधी उपलब्ध करून द्यायचा आहे, कृषी आणि मुख्य क्षेत्राचा विकास वाढवण्यासाठी मदत करायची आहे, नाणे बाजाराचं नियमन करायचंय, भांडवल बाजाराचं नियमन करायचंय. बघा, विकास वित्तीय संस्था कशासाठी स्थापन केली? विकास वित्तीय संस्था कृषी आणि <clears throat> मुख्य क्षेत्राचा विकास वाढवण्यासाठी. बघा, विकास वित्तीय संस्था म्हटलं की कृषी तुम्हाला आठवलं पाहिजे, अग्रक्रम क्षेत्र मुख्यत्वे तुम्हाला आठवलं पाहिजे. या ठिकाणी अग्रक्रम क्षेत्र हा शब्द इथे महत्वाचा आहे. काय, भांडवली बाजाराचा विकास, विकासासाठी भांडवली बाजाराचे बाजाराला पतपुरवठा करण्यासाठी यांची स्थापना आहे. आता इथे तुम्ही म्हणलं ऑप्शन मध्ये तर असंही दिसतंय की भांडवली बाजाराचं नियमन, नियमन नाहीये, नियमन नाही करणार. कृषी आणि मुख्य क्षेत्राचा विकास वाढवण्यासाठी मदत करायची. इथे पतपुरवठा करायचा, नियमन वेगळं आणि पतपुरवठा वेगळं. भांडवल पुरवणं म्हटलं याच्यात, पुनर्भांडवल पुरवणं म्हटलेलं आहे. आणि सर्व विकास बँकेवर आरबीआयचं नियंत्रण असतं, नियमन करते आरबीआय, हे लक्षात घ्या. नियमन हा विषय वेगळा आहे, नियमन हा विषय वेगळा आहे, नियमन करण्यासाठी नाही आली बँक, ते लक्षात घ्या. पुढे नियामक राष्ट्रीय स्तरावरील विकास वित्तीय संस्थांना अखिल भारतीय वित्त संस्था असं म्हटलं जातं. अखिल भारतीय वित्त संस्था राज्य स्तरावरचे जे असतात त्यांना राज्य वित्त संस्था असं म्हटलं जातं. आणि सध्या पाच अशा भारतीय विकास संस्था कार्यरत आहेत. सध्या किती? पाच कार्यरत आहेत, तेही आम्हाला माहित असलं पाहिजे. विकास वित्त संस्था समजून घ्या, कोणत्या पाच, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. कोणकोणत्या क्षेत्रामध्ये या काम करतायत? उद्योगामध्ये काम करतायत. उद्योगासंदर्भात I F C I आहे, सिडबी आहे, कृषीसाठीची विकास संस्था नाबार्ड आहे, व्यापारासाठी एक्झिम बँक आहे आणि गृहासाठी राष्ट्रीय गृहनिर्माण बँक आहे. बरोबर, ही भारी विकास वित्त संस्था. लहान लहान गोष्टी दुर्लक्ष करून नाही चालणार.
I D B I, I C I C I, I I B I या संस्था सुद्धा याच्यामध्ये होत्या. मात्र I D B I आणि I C I C I या वैश्विक बँका झाल्या म्हणून त्या याच्यातून गेलेल्या आहेत. I I B I Industrial Investment Banking of India ही आजारी उद्योगांना पतपुरवठा करणारी संस्था ही स्वतःच बंद पडली. कसा विरोधाभास आहे ना? जी बंद पडलेल्या उद्योगांना उभारण्यासाठी उभी केली होती तीच बंद पडल्यावर काय हाल होणार तुम्हाला माहिती आहे. ओके. भारतीय औद्योगिक वित्त महामंडळ I F C I एक जुलै एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला याची स्थापना होते. बघा बरं, नवी दिल्ली या ठिकाणी भारतीय औद्योगिक वित्त महामंडळ I F C I ही जी विकास संस्था यांच्याबद्दल आपण बोलतोय. नवी दिल्लीला ही संस्था आहे. मध्यम आणि मोठ्या उद्योगांना वित्तीय आणि बिगर वित्तीय सहाय्य करण्यासाठी. भारतीय लघु उद्योग विकास बँक, ज्याला आम्ही सिडबी म्हणतोय, जी एकोणीसशे नव्वदची आहे, दोन एप्रिल एकोणीसशे नव्वदची, ऍक्ट एकोणीसशे एकोणनव्वदचा आहे. लखनौला ही सिडबी आहे लघु उद्योगांना त्या उद्योगधंद्याचं प्रवर्तन, वित्तपुरवठा आणि विकास करण्यासाठी. पुढे नाबार्ड आहे, राष्ट्रीय ग्रामीण कृषी आणि ग्रामीण विकास बँक, बारा जुलै एकोणीसशे ब्याऐंशीची. अनेक वेळा हा प्रश्न आला. एक्क्याऐंशीचा कायदा आहे, शिवरामन समितीची शिफारस आहे. नाबार्डवर तुम्हाला अनेक वेळा आलाय. मुंबईला मुख्यालय आहे. पुनर्वित्त संस्था म्हणून आपण तिच्याकडे बघतो. शिखर संस्था ही ग्रामीण आणि कृषी क्षेत्रासाठी. विकास वित्त संस्थांबद्दल आपण बोलतो. एक्झिम बँक आहे, आयात निर्यात बँक, एकोणीसशे ब्याऐंशीची, एक्क्याऐंशीचा ऍक्ट आहे. मुंबईला स्थापना झाली. आयात निर्याती संदर्भात वित्त पुरवठा करते, पुनरुत्त सेवा, सुसूत्रता घडवून आणते. महत्वाचे आणि सगळ्यात इथे गृहनिर्माण, घर, राष्ट्रीय गृहनिर्माण बँक, नॅशनल हाऊसिंग बँक म्हणतो आपण तिला. कधीची आहे? नऊ जुलै एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ची आहे. ऍक्ट सत्याऐंशीचा आहे. सी रंगराजन समितीच्या शिफारशीनुसार आली आहे नॅशनल हाऊसिंग बँक. प्रत्येक मुद्द्यावर प्रश्न येणार आहे. नंतर म्हणू नका की आम्ही याला स्वस्तात घेतलं होतं आणि मग आमचा यानेच स्कोर गेला. नवी दिल्लीला ही संस्था आहे सर्वोच्च गृहनिर्माण क्षेत्रामध्ये. जे गृहकर्ज देतात ना त्या संस्थांनाही वरून पैसा पुरवते. बरोबर, भारी. आता पुढे जातोय आपण. आता हे जे भांडवली बाजार आहे याच्यामध्ये मध्यमकालीनला एक ते पाच वर्षाला मध्यमकालीन आम्ही म्हणतो, पाच वर्षापेक्षा जास्त आम्ही दीर्घकालीन असं म्हणतो. खाली विधान विचारात घ्या म्हटलेलं आहे. बघा बरं काय विधान आहे. ठेव विमा आणि पत हमी महामंडळ कायदा दोन हजार एकवीस मध्ये मंजूर झाला, बरोबर आहे का? म्हणजे सुधारणा आहे बरं, अमेंडमेंट. ठेव विम्याचा हप्ता ठेवीदारांकडून वसूल केला जातो. ठेव विमा हप्ता सर्व विमाधारक बँकांसाठी अनिवार्य आहे. विधान विचारलेले आहे. बारा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. काय पहिला मुद्दा, ठेव विमा आणि पत हमी महामंडळ सुधारणा दोन हजार एकवीस अगदी बरोबर आहे. दुसरं, ठेव विम्याचा हप्ता ठेवीदारांकडून वसूल केला जातो, इथे मात्र घोळ आहे. काय घोळ आहे ते मी सांगतो. ठेव विमा हप्ता सर्व विमाधारक बँकांसाठी अनिवार्य आहे. येस, बँकांसाठी म्हटलंय. ए आणि सी बरोबर आहे, बी चुकतंय का?
काय भानगड आहे? कोणती संस्था याच्यावर नियंत्रण करते बघा. D I C G C, Deposit Insurance and Credit Guarantee, D I C G C full form लक्षात ठेवा. ठेव विमा कायदा एकोणीसशे एकसष्ट आहे. एक जानेवारी एकोणीसशे बासष्ट पासून हे सुरू झालेले आहे. डिपॉझिट इन्शुरन्स कॉर्पोरेशनची या ठिकाणी सुरुवात एकोणीसशे बासष्ट पासून. एकोणीसशे साठ मध्ये पत हमी योजना भारत सरकार आणते. क्रेडिट गॅरंटी स्कीम तिला म्हटले जाते. पत हमी, क्रेडिट म्हणजे पत, गॅरंटी हमी. कधीची योजना आहे तुम्हाला विचारलं गेली? एकोणीसशे साठ. अठ्याहत्तर ला काय झालं? सगळ्या योजनांचं एकत्रीकरण झालं आणि D I C G C ची या ठिकाणी स्थापना झाली. आता दोन हजार एकवीस ला नवीन दुरुस्त्या केल्या, आमच्यासाठी या महत्वाच्या. विमा संरक्षण मर्यादा पाच लाख रुपयापर्यंत या ठिकाणी केली गेली. आर आर बी I सरकारी बँकांचा याच्यामध्ये समावेश केला गेला आणि नव्वद दिवसामध्ये विमा संरक्षणाचे पैसे मिळणार असंही म्हटलं गेलं. विमा प्रीमियम हा बँकेकडून भरला जाईल असं म्हटलं गेलं. बघा, विमा प्रीमियम कोण भरणार? बँक भरणार. इथे जे आहे ना, हे ठेवीदारांकडून नाही, बँकांकडून. विमा प्रीमियम बँक भरणार, ठेवीदार नाही. ते तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचंय. मी पुढे जातोय. भारतामध्ये मौद्रिक धोरण कोणत्या वित्तीय संस्थेमार्फत राबवली जाते? बघा बरं, इंटरेस्टिंग आहे. मौद्रिक धोरण, मॉनिटरी पॉलिसी, मॉनिटरी पॉलिसी राबवणारी संस्था भारतामधली कोणती? मला वाटतं कुणाचंही चुकणार नाही. आयुर्विमा महामंडळ, Unit Trust of India, U T I म्हणतो आपण, सहकारी बँका, भारतीय रिझर्व्ह बँक. मौद्रिक धोरण कोण राबवते भारतामधलं? प्रश्न भारी जनरल आहे. आरबीआय राबवते, सगळ्यांना माहित असलं पाहिजे. राजकोषीय धोरण जे सरकार राबवतं. मौद्रिक धोरणामध्ये राष्ट्रीय उत्पन्न आणि रोजगाराची पातळी गाठणे, किमतीला आणि व्यवहार धोरणाला स्थैर्य प्राप्त करून देणे. बघा बरं, या बाबी साध्य करून देशाच्या आर्थिक परिस्थितीचं विकासाची गती वाढवणं, हे सगळं याच्यामध्ये एक अपेक्षित असतं. आणि आरबीआय म्हणजे Banking जे सेक्टर आहे ना, त्याच्या संदर्भातला हा मुद्दा या ठिकाणी असतो. मित्रांनो, आपण एमपीएससी कंबाईनच्या चोवीसशे प्रश्नपत्रिका, तेहतीस प्लस चोवीसशे प्लस प्रश्नांचं या ठिकाणी हे विश्लेषण आहे. अजित कुमार संपादक आहे, नदाफ लेखक आहे. बी पब्लिकेशनच्या पुस्तकातून आपण हे सगळं बघतोय आणि निश्चितपणे तुम्हाला या आत्ताच्या डिस्कशनचा फायदा होणार आहे कंबाईन प्री मध्ये. आता बरेच जण परीक्षेची वाट बघतायत, जाहिरात कधी येते, मग परीक्षा डिक्लेअर कधी होते, मग आम्ही आमचा अभ्यास डिक्लेअर करू. त्यांचं काम नाही. जे आतापासून प्रामाणिकपणे अभ्यास करत राहतील त्यांचं हे काम आहे. अभ्यास कट्टा ॲपवर तुम्हाला बॅचेस अवेलेबल आहे. या पुस्तकाची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. आतापासून नीट तयारी सुरू करा, कारण काय माहिती का, प्रामाणिकपणे तयारी करणारे लोक आहे ना फार कमी, आणि मला वाटतं त्यामध्ये तुम्ही गेले पाहिजे. चला, या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.